नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं श्री स्वामी समर्थ या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मला तुम्हा सर्वांसोबत अजून एक अनुभव शेअर करायचा आहे. तर हा जो अनुभव आलेला आहे तो एका कोल्हापूर जिल्ह्यातील एका साध्या गावात झालेला आहे. तिथे अनिल, त्याची पत्नी अंजली, दोन लहान मुलं आणि वृद्ध आई असा त्यांचा छोटा संसार होता. अनिल गावात एक छोटी प्रिंटिंग प्रेस चालवत होता. सगळं काही नीट चालू होतं, पण एका वर्षी मंदी आली आणि ऑर्डर येणं बंद झालं. प्रेसचं भाडं, विजेचं बिल, बँकेचं कर्ज सगळं वाढत गेलं. एक दिवस तर बँकेचा अधिकारी घरावर येऊन म्हणाला, अनिलजी, जर पुढच्या महिन्यात हप्ते भरले नाहीत ना, तर आम्हाला तुमच्या दुकान सील करावं लागेल. त्या रात्री काही अनिलला झोप आली नाही. अनिलचा आत्मविश्वास पूर्णपणे कोसळला होता. तो शांतपणे गॅलरीत बसला होता. त्याची आई जवळ आली आणि म्हणाली, बाळा, निराश होऊ नकोस. स्वामी समर्थांची कृपा असेल तर अंधारातही मार्ग सापडेल. अनिल थोडा हसला, पण मनात शंका होती. आई, स्वामी खरंच मदत करतील का ग आपली? आई म्हणाली, हो बाळा, तू फक्त श्रद्धेने त्यांचं नाम घे, बाकी सगळं ते पाहतील. त्या दिवसापासून अनिल रोज सकाळी दिवा लावून ओम स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ असं जप करायला लागला. पत्नी अंजलीनेही संध्याकाळी मुलांना घेऊन घरात आरती करायला सुरुवात केली. त्यांच्या छोट्याशा घरात दिव्यांचा मंद प्रकाश आणि स्वामींचं नाव घुमायला लागलं. पण दिवस पुढे जात होते आणि परिस्थिती आणखी कठीण होत होती. एक दिवस अंजली म्हणाली, अहो ऐकलत का? मला असे वाटते की आपण आपल्या घरी पारायण करूया का बरं? कदाचित स्वामींच्या नावाने काहीतरी चमत्कार घडेल, आपल्याला काहीतरी मार्ग दिसेल. तेव्हा अनिल म्हणाला, हो करूया ना. त्या आठवड्यात त्यांनी घरी स्वामी समर्थांचं पारायण ठरवलं. गावातले काही भक्तही आले. रोज सकाळ संध्याकाळ आरती, नामस्मरण, कथा वाचन सुरू झालं. घरात एक वेगळी शांतता आणि ऊब आली होती. पाचव्या दिवशीच्या पारायणात एक अनोळखी माणूस आला. तो साध्या कपड्यात होता, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळे तेज होतं. तो थोडा वेळ बसला आणि निघताना म्हणाला, अहो ऐकलत का? माझं नाव माधवराव आहे बरं का. मी एका प्रिंटिंग कंपनीमध्ये काम करतो. तुमचं काम छान आहे असं ऐकलंय. येत्या महिन्यात आमचं मोठं बुकलेट प्रोजेक्ट आहे. तुम्ही करू शकाल का हो?
अनिलला विश्वासच बसला नाही. त्याने घाईघाईने विचारलं, किती कॉपी हव्यात? माधवराव म्हणाले, सुमारे पाच हजार. आगाऊ रक्कम उद्याच पाठवतो बर का. दुसऱ्या दिवशी बँकेत पैसे आले, नेमके तेवढे जितके त्याला कर्ज फेडण्यासाठी लागले असते. त्या रात्री अनिलच्या आईने आनंदाने हात जोडले आणि म्हणाली, स्वामी, तुमचा खेळ अगदीच अद्भुत आहे हो. अनिल, मी तुला सांगितलं होतं की नाही, स्वामी आपल्याला नक्की मदत करतील. ते स्वतः येऊन आपल्याला ह्या संकटातून बाहेर काढतील. काही आठवड्यांनी काम पूर्ण झालं आणि कंपनी खुश झाली. पुढे त्यांनी आणखी मोठे काम दिले. अनिलचा व्यवसाय परत फुलला. आईने पुन्हा एकदा मठात नेलं आणि म्हणाली, ही त्यांचीच लीला आहे, आपण फक्त श्रद्धा ठेवली पाहिजे. अनिलच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. त्याने शांतपणे पादुकांवर हात ठेवले आणि म्हटलं, स्वामी समर्थ, तुमचं नावच माझं बळ आहे. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, जसे आपण हवा आहे ह्याच्यावर विश्वास ठेवतो, तसाच आपले स्वामी समर्थ नेहमी आपल्याला संकटात, आपल्या आनंदात आपल्या सोबत आहेत, हाही तुमच्यामध्ये विश्वास असला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हा होता आजचा अनुभव. जर तुमचाही कुठला असा अनुभव असेल, स्वामींनी अगदी तुमच्या संकट काळामध्ये तुम्हाला मदत केली असेल, तर कृपया तुम्ही तुमचे अनुभव सुद्धा मला शेअर करा. धन्यवाद.